हा वाड्याकडून येणारा रस्ता ठुणाव्याला जातो. आपण आता देवळे बाबांच्या कुटीवर जात आहोत. देवळे बाबा देवळी गावच्या हद्दीमध्ये त्यांची कुटी आहे, छोटीशी कुटी आहे. आपण त्या कुटीमध्ये जात आहोत. हनुमंत भक्त आहेत देवळे बाबा. आपण त्यांच्या कुटीमध्ये आता चाललो आहोत. हे बघा, दोन झेंडे आहेत आणि ती कुटी, ही एक छोटीशी कुटी आहे देवळे बाबांची. या कुटीमध्ये बघा बाहेर सायकली आहेत दोन, अपंग आहेत देवळे बाबा. या सायकलवर ते इतर ठिकाणी कुठे जायचं असेल तर ते प्रवास सायकलवर करतात. दोन पायांनी ते अपंग आहेत आणि आपण आता त्यांच्या कुटीमध्ये जात आहोत, प्रवेश करत आहोत. हे बाबांचं कुटीमधलं छोटंसं हनुमंतांचं मंदिर, मंदिर म्हणता येणार नाही, परंतु हनुमंताच्या मूर्ती आणि गणेश मूर्ती वगैरे सर्व पूजेसाठी त्यांनी ठेवलेले आहेत. आतमध्ये प्रवेश करत आहोत बाबांच्या. बाबा आहेत का? तर हे बाबा आत कुटीमध्ये आहेत. ते दोन्ही पायाने अपंग आहेत आणि ते बाबा आता या ठिकाणी कुटीमधून मंदिराच्या इथे हनुमंतरायाच्या मूर्तीच्या इथे येत आहेत, प्रवेश करत आहेत. दोन्ही पायाने बाबा अपंग आहेत.